राम राम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे सहर्ष स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व तसेच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला दररोजचे कांदा बाजार भावाचे अपडेट या यूट्यूब चॅनलवरती मिळतील. येवला उन्हाळी कांद्याचा बाजारभाव येवला बाजार समितीतील प्रति क्विंटलला कमीत कमी दर हा दीडशे रुपये, जास्तीत जास्त दर बाराशे एक्कावन्न, सरासरी आठशे रुपयापर्यंत दर मिळालेला आहे. येवला आंदरसूल बाजार समिती दोनशे पंचवीस ते बाराशे दोन, सरासरी नऊशे रुपयापर्यंत कांदा बाजारभाव मिळालेला आहे. लासलगाव बाजार समिती पाचशे ते तेराशे एक्कावन्न, सरासरी एक हजार पंच्याहत्तर रुपयापर्यंत कांदा बाजारभावास मिळालेला आहे. लासलगाव विंचूर उन्हाळी कांद्याचा बाजारभाव चारशे ते बाराशे साठ, सरासरी एक हजार वीस रुपयापर्यंत कांदा बाजारभाव मिळालेला आहे. चांदवड तीनशे एक ते अकराशे एक्क्याऐंशी, सरासरी नऊशे रुपयापर्यंत कांदा बाजारभाव मिळालेला आहे. मनमाड दोनशे ते एक हजार एकोणपन्नास, सरासरी नऊशे पन्नास रुपयापर्यंत कांदा बाजारभाव आज मिळालेला आहे. पिंपळगाव बसवंत साडेचारशे ते अकराशे सतराशे बावीस, सरासरी अकराशे रुपयापर्यंत कांदा बाजारभाव मिळालेला आहे. सायखेडा सातशे ते चौदाशे पंधरा, सरासरी नऊशे पन्नास रुपयापर्यंत कांदा बाजारभाव आजच्या दिवशी मिळालेला आहे. भुसावळ आठशे ते बाराशे, सरासरी एक हजार रुपयापर्यंत कांदा बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, असे होते कांद्याचे महाराष्ट्रातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलने जास्तीत जास्त आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट मिळतील.